आत्ताच भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे नगराध्यक्षांच्या मुलाखती घेण्यात आल्या त्या मुलाखती दरम्यान बरीच अशी शहराच्या विकासासंदर्भात चर्चा झाली पण जनमत आधी तेच पंढरपूर शहराचा सर्वे करून ज्याला जनमत जास्त असेल असाच पक्षाचा उमेदवार नगराध्यक्षपदासाठी देण्याचे आयोजन केलेले आहे का त्यांनी तेच सांगितलं पंढरपूरमध्ये जन्म लक्षात घेऊनच ते पक्षाचा उमेदवार जाहीर करणार आहेत गेले सात साडेसात वर्ष तुम्ही नगराध्यक्षात कामं करणार आहे बरीचशी अशी कामं आहेत जी अर्धवट राहिलेली आहेत कारण मधी प्रशासनाचा काळ पण बराच गेलेला आहे त्याच्यामुळं बसलेली घडी जरा विस्कळीत झालेली आहे आणि त्याच अनुषंगानं बरीचशा विकास कामांचा राहिलेल्या विकास कामांचा पूर्णत्व करण्यासाठी मी परत एकदा नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि बरोबर आहे सोपं नाही आहे आणि आव्हान पेलायची सवय आपल्याला आहे आणि त्याच अनुषंगानं मी समोरचा उमेदवार कोण आहे हे बघण्यापेक्षा आपण काय करू शकतो शहरासाठी हाच विचार डोक्यात ठेवून रिंगणात उभी राहिलेली आहे काही भाजपाकडनं अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक झालेले आहेत बहुतांश परिचारक गटाचे सर्वजण आहे आपण पण परिचारक गटामध्ये नगराध्यक्ष पद बघलेलं आहे मागील महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर आज परिचारकांशी आमदार समाजाला आवडणार यांच्याशी काही चर्चा झाली का नाही नाही पक्षासमोरच काय चर्चा झाली आहे ते झाली आहे असं वैयक्तिक आम्ही काही चर्चा केलेली नाही आणि मध्यंतरीच्या काळात असं काय नाही झालेलं